नुकसान हे आपल्या सोहळाचं झालंय नदीचं पात्र हे देखील जवळपास बदलून गावातला काही भाग तर पुढे नदी खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय लोकांच्या घरामध्ये देखील लो मोठ्या प्रमाणात पाणी हे शिरलेलं आहे त्यामुळे घराचं नुकसान झालंय अन्नधान्याचं नुकसान झालंय शेतीचं नुकसान झालंय गुन्हा नुकसान झालंय आणि परिस्थिती खरोखर अतिशय चिंताजनक अशा प्रकारची आहे ही सगळी मी प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी बघितलेली आहे सरकार आपण हा निर्णय घेतलेला आहे की आपण सर्वांना मदत करणार आहोत करता वेगळी मदत करणार आहोत घरां मदत करणार आहोत अन्नधान्याची मदत करणार आहोत नुकसान जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं हस्ते असतील शाळा असेल या सगळ्या करता मदत करणार हो। आहोत काल तातडीची मदत म्हणून आपण दोन हजार कोटींचे रिलीज देखील केले आहे आपण साधारण टंचाईच्या काळामध्ये जे काही निकष लावतो ते सगळे म्हणजे त्या संदर्भात आता आपण विजेचं याचं तर आपण शेतीचं बिलच घेत नाही पण त्याच्या व्यतिरिक्त शेतसारा वगैरेचे जे काही नियम आहेत ते सगळे नियम आपण या ठिकाणी सगळ्यांना लावणार आहोत कारण एक प्रकारे जसं टंचाईच्या काळामध्ये पाऊस नसल्यामुळे परिस्थिती तयार होते तसं अतिपावसामुळे या ठिकाणी ही परिस्थिती तयार झाली आहे आणि म्हणून त्या निकषाची सगळी मदत ही आपण या ठिकाणी करणार आहोत आणि मी आपल्याला हे आश्वस्त करतो मदत करताना राज्य सरकार कुठेही अखंडता हात घेणार नाही जी जास्तीत जास्त मदत आम्हाला करता येईल की आम्ही करणार आहोत आणि गावातल्या बाकीही जी नुकसानी आहेत कुठे रस्त्यांचं झालेलं आहे कुठे शेतरस्त्यांचं झालेलं आहे कुठे विजेचं झालं आहे कुठे घरांचं सांगितलं कुठे शाळेचं झालं आहे या सगळ्याला राज्य सरकारच्या वतीनं मदत मिळेल आपल्या सगळ्यांवर हे संकट आहे पण या संकटात आपण सगळ्यांनी धीर ठेवावा एकमेकाला धीर द्यावा राज्य सरकारही आपल्या पाठीशी उभं राहील मी एवढंच आपल्याला सांगतो आज मला अनेक गावांमध्ये फिरण्याचं असल्यामुळे मी काही फार लाभ या ठिकाणी भाषण ठरणार नाही पण एवढं सांगतो पूर्ण भारतावर किरा व्यावसायिकांचं नुसता त्यांनाही मदत करू व्यावसायिकांनाही आम्ही मदत करू